चल मग मी वावरात जातो म्हटलं.
का व वावरात चालले तुम्ही? जा, पण एक बार त्या पोरावाल्याला फोन तर लावा. आनंदीला पाहायला आले होते ते. ते निर्मलाबाईने आणले नव्हते का? त्या पाहुण्याला फोन लावा ना, म्हणा ना तुमचा फोन घेऊन काही आला नाही म्हणा बा. तुम्ही म्हणतो ते पोरगी पसंत आहे, साक्षगंधाला येतो नसन तसं, काही आले नाही, आता पत्ता काहीच नाही त्याचावाला ना फोन आला. निर्मलाबाईनं बी काही निरोप नाही सांगितला. फोन लावा ना तुम्ही त्याला.
नाही, फोन लावायची गरज नाही आहे. निर्मलाबाईला सांगून देऊ ना आपण. निर्मलाबाई लावेन त्याला फोन, सांगेन मग आपल्याला.
मला वाटलं होतं त्या लोकांचा फोन घेऊन येईन म्हणून, काही फोन घेऊन काहीच नाही आला त्याचा.
जाऊ दे ना, इन ना त्याचा फोन. 2 दिवसच तर झाले ते आपल्या आनंदीला पाहून गेले. इन ना फोन.
नाही हो, यायला पाहिजे होता ना फोन.
पाहू ना आता काय होते तर.
पण निर्मलाबाई तर म्हणे पोरगी पसंत आली म्हणे त्याच्या, असं तसं. हां, निर्मलाबाई तर लय म्हणे.
नाही, इन ना फोन इन.
काय जुनं बाप्पा, काय आहे आणि काय नाही तर. नाही तर पोरगा मस्त होता, मला आवडला होता पोरगा. घरदारी मस्त होतं पोराचं, नोकरीवर होता, सर्व व्यवस्थिशीर होतं. आपल्या आनंदीचं लग्न झालं असतं ना तर आपल्याला टेन्शन नसतं म्हटलं. एकदम सुखात पडलीस ती आपली पोरगी.
होईन ना होईन ना, काय टेन्शन घेऊ राहिली तू?
हो बाप्पा, टेन्शन तर घ्याच लागते. आता जवान पोरगी आहे तर टेन्शन येतेच. हां, येत नाही का टेन्शन? माहीत नाही का तुम्हाला दुसऱ्या पोरी कशा आहेत? हां, आपली पोरगी ते तरी बरं की चांगली आहे, अशी तशी नाही आहे.
हो, आपली पोरगी चांगली आहे, मला पुरा भरोसा आहे माझ्या पोरीवर.
मग काय तर बाप्पा, आपली पोरगी किती चांगली आहे. हां माय बाई वा, तुला माहीत आहे काय झालं तर? काहून हो बाई, काय झालं? माय, तुम्हाला तर काहीच माहीत नाही राहत बाप्पा, काहीच माहीत नाही राहत तुम्हाला. काय झालं माय बाई, काय माहीत नाही आम्हाला?
काय झालं वहिनी? काय काय म्हणून राहिले तुम्ही? काय म्हणायचं आहे तुम्हाला, सांगा ना.
आता रक्षाबंधनले नाही का मी मा भावाच्या घरी गेली होती.
हो, गेल्या होत्या तर.
माय बाई, मा भावाच्या गावाला गेलती ना मी, तिथून मला खबर लागली आपल्या आनंदीला पाहिले तो पोरगा नव्हता आला का? माय, त्या पोरानं बाई लव्ह मॅरेज केली ना, पोरगी पाहून नेली ना त्यानं, आणि त्यानं लग्न केलं ना बाई ना, आणि तुम्हाला का माहीतच नाही का हो? हो का हो माय बाई, माय त्या पोरानं पोरगी पाहून नेली का, लग्न केलं का? माय, आपल्याला तर सांगितलंच नाही हो निर्मला बाईनं, हां, की त्या पोरानं काही लग्न केलं का काही केलं म्हणून. माय बाई, आपण तर त्याच्याच आशेवर होतो माय. मला वाटलं होतं की त्याचा फोन येईन का काही येईन. माय बाई, आपल्याला सांगितलं नाही हो.
वहिनी, तुम्ही खरं सांगू राहिले का? खरं सांगितलं का? पक्की खबर आहे का?
हो ना बाप्पा भाऊजी, का तुम्हाला का मावर विश्वास नाही आहे? पुऱ्या गावात नाही बोम आहे बाप्पा. बाप्पा कसं व, आपण तुला आशा ठेवली होती हो त्या लोकांपासून मायबाई.
जाऊ दे सुमित्रा, जास्त टेन्शन नको घेऊ. भेटीन ना आपल्या पोरीला त्याच्याहून चांगला पोरगा भेटीन, काही टेन्शन नको घेऊ.
पण मला आशा होती व, मला असं वाटलं होतं मस्त पोरगा आहे, जमून जाईन, चांगल्या घरचे आहेत म्हटलं लोक. मायबाई कसं झालं व? मायबाई पुरं पक्कं झालं होतं व, मला असं वाटलं होतं की होतेच लग्न, पण काय माय, आपलंच नशीब खराब आहे मायबाई.
आपलं नशीब काय खराब आहे? आपल्या पोरीचं का लग्न झालं होतं का साक्षगंध झालं होतं, काय झालं होतं? फक्त पाले चालते ना ते, जाऊ दे ना.
हॅलो, काऊन रे तू मला फोन काऊन नाही उचलू राहिला? किती वेळची तुला फोन करू राहिली मी, तू फोन काऊन नाही उचलू राहिला माया?
अरे नाही ना, मी कामात नाही होतो ना, म्हणून फोन नाही उचलला. सांग ना काय म्हणून राहिली.
हं, तुला तर माझी आठवणच येत नाही, हमेशाच असं म्हणतो तू. तुला फोन लावला तर कधीच फोन नाही उचलत.
सांग ना, बोल ना आता, काय म्हणून राहिली.
एक खुशखबरी होती तुला द्यायची, खुशखबरी देणार होती मी.
काय खुशखबरी द्यायची होती? काय काय झालं सांग ना, काय खुशखबरी आहे बापा, सांग ना लवकर.
काऊन रे, काऊन दिला तू? तुला खुशखबरी आहे म्हटलं तर काऊन दिला तू?
नाही नाही, काही नाही, सांग ना काय म्हणून राहिली.
अरे मी तुला म्हणणार होती, तो पोरगा नव्हता आला का मला पाहिले?
हो हो.
अरे त्या पोरानं लव्ह मॅरेज केली, ते तो रिश्ता हुकला मिळाला, हुकला तो रिश्ता.
अरे वा, चांगली खबर दिली तुला तर.
हेच खुशखबरी द्यायची होती तुले, तू तर काही बी नाही.
तुला कसं माहित त्या पोरानं लग्न केलं म्हणून?
अरे मी घरात नाही होती, दुसऱ्या रूममध्ये बसलेली, तर तेवढ्यात मी माई मोठी आई आली. माई मोठी आई म्हणे, तू सुमित्रा सुमित्रा तुला काही माहीत आहे का म्हणे, ते आपल्या आनंदीला पाहिले जे पाहुणे आले होते ना म्हणे, तो पोरगा आला नव्हता का म्हणे पाहिले, तर म्हणे ते त्यानं लव्ह मॅरेज केली म्हणे, पोरगी पाहून नेली म्हणे त्यानं, आणि त्याचं लग्न झालं म्हणे.
हो का?
मग नाही तर काय, आता हुकला तो रिश्ता. चांगलं झालं बाप्पा, मला तर भेवस लागत होता. माई आई बाबा म्हणे की चांगला रिश्ता आहे म्हणे, आपल्या आनंदीचं लग्न झालंच पाहिजे म्हणे. मला तर लय टेन्शन आलं होतं बाप्पा.
चल चांगलं झालं आता, मला तर टेन्शनच आलं होतं.
हो तुला टेन्शन आलं होतं, काही टेन्शन नव्हतं आलं तुला. मी तुला सांगितलं होतं, तू तर काहीच बोलू नव्हता राहिला.
काहून आनंदी, लय दिवस झाले तुम्हाला भेटायलाच नाही आली, ये ना मग भेटाले. आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊ, मस्त तुला मिसळपाव चालतो ना मी, तुला आवडते ना तिची मिसळपाव, तुला मिसळपाव चालतो ये.
नाही बाप्पा मी नाही येत, माई आई मला घराच्या बाहेरच नाही निघू राहिली आजकाल.
सांग ना काही कारण सांग, दोस्तींची तर चालली म्हणा, कॉलेजला चालली म्हणा, एक्स्ट्रा क्लास आहे, काही सांगून दे ना. ये ना, पाणीपुरी बी चारतो तुले, पाणीपुरी खाऊ मस्त आपण.
अरे तुला समजून नाही राहिलं, माई आई मला जाऊच नाही देऊ राहिली ना आता घराच्या बाहेर.
असं म्हण की एक्स्ट्रा क्लास आहे म्हणा माया, असं म्हण आणि येऊन जा.
बरं बाप्पा, म्हणून पाहतो मी आईले म्हणतो की एक्स्ट्रा क्लास आहे, मला जायचं आहे.
ये मग तिथंच येशील, आपण हमेशा भेटतो तिथं, तुझी वाट पाहिजे
हो हो.
मी. मी काय म्हणून राहिलो, ताजूळ आहे का 5,000 रुपये आहे का? मला काम होतं लय अर्जंट.
नाही रे बाप्पा, माझ्याजवळ कुठून येतील 5000 रुपये?
नाही, तू मागच्या बारीन म्हणे ना मला स्कॉलरशिप भेटली म्हणे, तर पाय ना असतील तर.
नाही रे, मला स्कॉलरशिप भेटली होती, त्याची मी पुस्तकं घेतले, ट्युशन लावली. मला वाटते माझ्याजवळ असतील 1000 रुपये असतील, थोडे थोडे जमा केलेले.
हो का, हजारच रुपये आहे का ताजूळ? ये ना मग घेऊन 1000 रुपये, हजारच रुपये देऊन दे. इले खिलवा पिलवा याच्यातच तर 400-500 रुपये चालले जातील त्याच्यातले, मला काय उरतील.
काय झालं रे, काय बोलू राहिला?
नाही नाही, काही नाही झालं. ये म्हटलं मग तू 1000 रुपये घेऊन लवकर, पाय शिल्लक जमतील तर घेऊन ये वरती, काही अजून जमतील पैसे तर.
पाहतो मी आईले मागून पाहतो.
हो हो, तर आईले मागून पाय पाय 1000 रुपये अजून भेटतील तर.
बरं ठीक आहे, तुला काय पाहिजे रे पण?
अव नाही, मला काम आहे, मला फॉर्म भरायचा आहे ना, त्याच्यासाठी पैसे पाहिजे होते.
बरं बाप्पा, येतो मग मी घेऊन. बरं ठेव फोन.
बरं फोन ठेवतो, पण ये बरं अर्जंटमध्ये ये. हां, मी तुझी वाट पाहू राहिलो.
हो रे येतो ना मी. का हो, मला खराब वाटत आहे हो. मला असं वाटलं होतं हे सोरीक होतेच, हमखास होते हे सोरीक, पण नाही झालं व. त्या पोरानं लव्ह मॅरेज केली म्हणते, फालतू.
जाऊ दे ना, त्या पोराले दुसरी पोरगी पसंत होती, बरंच झालं त्यानं लग्न केलं आणि लग्न होऊन गेलं असतं आणि मग माहीत पडलं असतं की त्या पोराचं चक्कर आहे आणि त्याने आपल्या पोरीला त्रास दिला असता तर मग काय केलं असतं तुला, मग काय केलं असतं?
हो ते बी आहे. आईनं लय टेन्शन घेऊन घेतलं, पण आईनं लय टेन्शन घेतलं. आई मला बाहेर जायचं होतं. नाही बाई, तुला कायला जायचं आहे बाहेर? काही काही जायची गरज नाही आहे, घरीच अभ्यास कर.
आई, एक्स्ट्रा क्लास आहे ना माया, मला जाणं आज अर्जंट आहे. आता पेपर आहे मायावाले, तर एक्स्ट्रा क्लास आहे, जायचं आहे. काय माय बाई, आतापर्यंत तर तुम्ही सांगितलं नाही एक्स्ट्रा क्लास आहे म्हणून. एकदमच आली मला सांगायला की एक्स्ट्रा क्लास आहे, मला जायचं आहे म्हणून.
सुमित्रा, जाऊ दे तिला, जाऊ दे. एक्स्ट्रा क्लास आहे म्हणते ना, जाऊ दे. आणि जाय बाई जाय, आणि बरोबर जाशील बरं?
हो बाबा, बरोबर जातो मी.
बाई, तुला नाश्ता गिस्ता केला?
हो बाबा, नाश्ता गिस्ता केला मी ना. किती घंटे आहे ते एक्स्ट्रा क्लास? काही नाही, 1-2 घंटे आहे, येऊन जाईन. बाई आनंदी, लवकर येशील घरी, जेवायच्या टायमावर येऊन जाशील. आणि कायची भाजी बनवू त्यासाठी? होय, त्या मनानं बनव ना, कायची भाजी बनव. आई, मी काय म्हणून राहिली, ताजवळ आहे का 1000 रुपये आहे का? माय बाई, तुला काय पाहिजे 1000 रुपये? नाही नाही आई, कॉलेजमध्ये आहे ना, तर काहीची तरी एक्झाम होणार आहे, तर एक्झाम फी भरायची आहे मला. परीक्षेची फी भरायची आहे का? काहून हो? आताच तर भरली होती परीक्षा फी तुला. नाही नाही आई, हे दुसरी परीक्षा आहे, हे दुसरी परीक्षा आहे, त्याची फी आहे. नाही हो, माझ्याजवळ तर नाही आहे. तुमच्याजवळ आहे का हो?
माझ्याजवळ कुठं आहे हो पैसे? काही बोलत राहतं, तुला तर माहित आहे घरची हालत कशी आहे तर.
मग हो.
बाई, आजच द्यायला लागते का? अर्जंट आहे का?
हो बाबा, लय अर्जंट आहे.
बरं, थांब मग, मोठे बाबाला मागून पाहतो 1000 रुपये आहे का.
राहू द्या बाबा, नशीन तुमच्याजवळ तर राहू द्या. राहू द्या, काही गरज नाही एवढं, नाही देत परीक्षा मी.
नाही बाई, परीक्षा कशी काय नाही देशील तू? थांब, मोठे बाबाला मागतो पैसे, मग देऊन देईन मी माझ्याजवळ आल्यावर पैसे त्याला.
बाबा राहू द्या ना, एवढं काही अर्जंट नाही आहे, राहू द्या.
पाहतो ना, मोठे बाबाला मागून दिले तर दिले.
बरं बाबा.
आई, नाराज काऊन बसलाय तू? जेवण करून घे ना. तू कालपासून नाही जेवली, जेवण करून घे ना.
नाही रे बाबा, मी नाही करत जेवण गिवण.
आई, असं नाराज होऊन काय फायदा आहे आता? हां, नाराज नको, जेवण करून घे. काय बरं, तुझ्या तब्येतीवर याचा असर होईल. हां, तब्येत गिब्येत खराब होईल तुझी, बीपी गिपी लो होईल. जेवण करून घे.
दे ना बापा, हो दे माझी तब्येत खराब हो दे मला काही. हायस ना तू इलाज करायला, मग लावशील मला दोन अक्षलाय ना.
काऊन नाही, अशी काऊन बोलू राहिली तू?
काय बोलू रे मी, काय बोलू? त्या भावानं माझी काही इज्जत नाही ठेवली गावात, मी तोंड दाखवायच्या लायक नाही ठेवलं त्या भावानं मला. लव्ह मॅरेज करून टाकली. तिकडे पोरगी पाहायला गेली होती, त्या लोकायला हो म्हटलं. मी ना म्हटलं की आम्ही साक्षगंध करायला येऊ. आता ते लोक बी आशीवर असतील आपल्यावाल्या. आणि काय काय केलं त्या भावानं, पुरं पुरं खराब काम केलं रे, लय खराब काम केलं. पाहिजे बापा, तूही काही असंच नको करशील त्या मनानं. तुला वाटेन की मी शिकलो सवरलो, मोठा डॉक्टर बनलो, तर मा मनानं मी काही करू शकतो. तू तरी माया ऐकजो रे बापा.
हो आई, मी तुझ्याच ऐकतो, तुझ्याच ऐकीन मी.
तू म्हणत होता ना तुला ते पोरगी पसंत आलेली आहे म्हणे आनंदी.
हो आई, मला पसंत आहे ती पोरगी, चांगली आहे.
तर मग आता तुझ्या भाऊ तर नाही करत लग्न, तो त्यानं तर करून टाकलं आता लग्न. तुझ्यासाठी म्हणू का मग मी त्या लोकाईले?
हो आई, मला आलेली आहे पसंत पोरगी. खूप सुंदर पोरगी आहे. मी ना पहिल्यांदा पाहिलं होतं ना, तेव्हाच मला आवडली होती.
बरं, मग मी तुझ्यासाठी म्हणतो मग त्या लोकाईले.
हो आई, म्हण ना.
नाही तर पाहिजे बापा, तू बी टायमावर असा धोका देशील नाही तर मला.
नाही नाही आई, मला ती पसंत आलेली आहे ना पोरगी.
बरं ठीक आहे, मग मी लावतो मग निर्मलाबाईला फोन आणि सांगतो त्या लोकांना, सांगा बा की आमच्या मोठ्या पोराला तर नाही, पण लायना पोरासाठी तुमची पोरगी द्या म्हणून. तुझ्या मोठा भाऊ तर काही कामाचं नाही रे बाप्पा, काही कामाचं नाही. तुनं तरी माझी लाज ठेवली.
चल बरं आई, जेवण करून घे, चल.
हो चल बापा, आता तू म्हणून राहिला तर दोन घास खाऊन घेतो. पाय तू आला मला म्हणाले, पण त्या मोठा भाऊ आला का एक बार नाही आला तू मला म्हणाले आई जेवण करून घे का काही का काही. हां, त्याच्यात त्यानं मी राग भरे लाव ना, हां त्याच्यात त्यानं एवढी टेन्शनमध्ये आहो ना मी, तरी तू मला म्हणायला नाही आला आई जेवण करून घे का काही का काही.
नाही आई, अशी गोष्ट नाही आहे. दादानंच म्हटलं मला, आईले जेवायला मन म्हणे, आई कालपासून जेवलेली नाही म्हणे, तर आईले मन म्हणे की जेवण करून घे.
काहून तो काहून नाही आला मग मला म्हणाले?
आई, दादाला असं वाटलं की तो तुला म्हणायला येईन तर तू तुला अजून रागीन बा, तू अजून बोलशील त्याले, तू या धाकान नाही आला तो तुला म्हणाले.
हो, आता माझ्यासमोर उभं राहायची ही अवकात नाही आहे त्याची. आता काय म्हणेन तुम्हाला? तसाही तो पहिलेला ऐकत होता माया, मला लय प्रेम करत होता. आता काही नाही, आता बायको भेटली ना त्याले, आता बायकोच्या रंगमध्येच रंगला तो. तू नको निघशील बापा असा, तू नको निघशील.
नाही नाही आई, नंतरची नंतर पाहू. चल तू जेवण करून घे सध्या.
काय करू रे बापा मी, मला तर लय टेन्शन आलं ना. मला काही खा वाटत आहे ना काही पिया वाटत आहे.
आई, तू काय टेन्शन घेऊ राहिली? काऊन टेन्शन घेऊ राहिली? काऊन नाही, दादानं दादाच्या पसंतची पोरगी केली म्हणून तुला टेन्शन आलं का? करू दे ना, दादाला पसंत आहे ना ते पोरगी, दादानं पसंत नाही केलं त्याच्या लग्न, त्याला जिंदगी काढायची आहे त्या पोरीसोबत, जाऊ दे ना, केलं तर केलं. आजकाल चालते, आजकाल सर्वजण मनानंच लग्न करत आहे, काय आहे त्याच्यामध्ये?
आजकाल होत असेल, पण मला असं वाटलं होतं माय पोरं मायाच ऐकतील.
ऐकत आहे नाही, आम्ही तुझ्याच ऐकत आहे ना. फक्त फरक एवढा आहे, दादानं ज्या पोरीसंग प्रेम केलं त्या पोरीसोबत लग्न केलं, काय त्याच्यात नाही?
हो रे बापा, तुलाही काही खराब नाही वाटत आहे त्याच्यात.
नाही आई, पसंत लग्न करणं काही खराब थोडी नाही, जाऊ दे ना.
हा पाय, तूही माझ्यासंग असा बोलशील ना तर मग मी तुझ्या संग बी नाही बोलीन बापा, तुलाही म्हणणं सोडून देईन.
नाही नाही, जाऊ दे ना. आता तुला जे पसंत होती पोरगी तिच्या संग दादानं लग्न नाही केलं, पण मी करायला तयार आहे ना, तू काय टेन्शन घेऊ राहिली?
हो रे बा, आता तू जास्त एक सहारा आहे मला. प्रेमनं तर माही काही ऐकलं नाही. मला वाटलं होतं तुझ्यावर भरोसा नव्हता मला, पण प्रेमवर पुरा भरोसा होता, प्रेम मायाच ऐकीन म्हणून, पण काही खरं नाही झालं.
जाऊ दे नाही का, आता एकच गोष्ट घेऊन बसली, झालं ते झालं, पार पडलं. चल जेवण करून घे, मी जेवायचं बाकी आहे, तू नाही जेवशील तर मग मी नाही जेवी नाही.
नाही रे बापा, चाल ना, दोन घास खाऊन घेतो. मला बी चक्कर येऊ राहिला, बीपीच्या गोळ्या घ्यायच्या आहे मला.
म्हणूनच मी ना म्हटलं की जेवण करून घे.
हो चल. नाही बे, तो आला, अमन आला. अमन इकडे आव रे, मी इकडे ना.
आली आनंदी आली, काय माहिती ना पैसे आणले का नाही आणले तर. आता किती रुपये आणले आणि किती रुपये नाही. मला जर पैशाचं काम नसतं ना तर हिला भेटायलाही नसतो आलो मी. मला पैशाची गरज आहे म्हणून आलो.
ओय अमन, ये ना इकडे, मी किती वेळची वाट पाहू राहिली रे तुई.
हो हो, आलो आलो.
का रे, किती वेळची वाट पाहू राहिली मी, आता येशील मग येशील, हां तू आलाच नाही लगे. कोणी पाहिलं तर आपल्याला इथं?
कोणी पाहिलं तर काय, प्यार किया तो डरना क्या.
हो, प्यार किया तो डरना क्या, बरोबर आहे तुय, पण कोणा माझ्या मायबापाजवळ सांगितलं तर?
कोणी सांगितलं तर काय, मी म्हणेन त्या मायबापाले मी प्रेम करतो हिच्यावर, मी लग्न करीन हिच्यासोबत.
हो, लग्न करायसाठी पण तुला काही कामधंदा नाही करावं लागेल?
म्हणून त्याच्या असतं जुगाडमध्ये आहो मी, म्हणून तू तुला पैसे मागत होतो 5,000, तू तर म्हणे नाही आहे.
बाप्पा, माझ्या मायबापाने पाहिलं ना मले, तुला कामधंद्याचं तर सोड, तू माय तुरंतमध्ये लग्न करून देईन. पहिलेच तर मला पोरगा पाहणं चालू आहे, आता तर पोरगा पसंत आला होता, पण त्या पोरानं लव्ह मॅरेज केलं म्हणून वाचली मी, नाही तर आता तर लग्न करून दिलं असतं माझ्या मायबापानं माया. तुला काय केलं असतं, तू काय करू राहिला?
काही नाही, तुझ्या संग लग्न करायसाठीच तर जॉब ढूंढू राहिलो ना मी, त्याच्याच तर फिराकमध्ये यावं म्हणून तर तुला मी 5,000 रुपये मागत होतो. एक माणूस भेटला होता मला, तो म्हणे की 5,000 रुपये द्या म्हणे पहिले मला, मग तुम्हाला चांगला जॉब लावून देतो म्हणे, 20,000 रुपये महिन्याचा मस्त परमनंट जॉब लावून देतो म्हणे, त्यासाठी मी तुला 5,000 रुपये मागत होतो.
हो ना रे, तू मागत होता मला 5,000, पण माझ्याजवळ नाही आहे ना, नाही आहे माझ्याजवळ.
तुला स्कॉलरशिप भेटली होती ना?
कायची रे, मी ना ट्युशन लावली, पुस्तकं घेतले आणि काही घरात नाही दिले, खर्चाले पैसे नव्हते तर, आणि कायचं मग चालले गेले ते पैसे. कायचे आहे, 1000 रुपये आहे माझ्याजवळ.
तू म्हणे ना तुझ्या बाबा गिबाला मागतो म्हणे.
हो, तुला म्हटलं होतं मागतो, पण एवढे पैसे नव्हते त्याच्याजवळ. तुला म्हटलं होतं पहिलेच मी ना 1000 रुपये मागीन म्हणून.
दिले का मग 1000 रुपये?
हो रे, दिले. मग मोठे बाबापासून घेऊन दिले मा बाबांना. पण तुला पाहिजे 5,000, माझ्याकडे 2,000.
हो ना, पाहतो ना. त्याला म्हणतो मी की 2,000 देतो बा तुम्हाला आता, 3,000 नंतर देईन. मग तू इकून तिकून जुगाड जमून मला 3,000 देऊन देशील. कसं त्याला देऊन दिले आपण ना पैसे तर तो शांत राहते. त्याला 2,000 दिले तर मग तो तेवाली जॉब आहे ते कोणाला देणार नाही.
पण का रे, पक्का लागेल ना तुले? हां, पक्का जॉब लागेल ना तुले? मागच्या बारीनं बी दिले ते मी ना 3,000 रुपये.
हो, जेले मी दिले होते का नाही, तो माझे पैसेच घेऊन पळाला.
काय बा तू, मी तुझ्या बिना राहू नाही शकत बरं. मी तुझ्यासोबत लग्न करीन करीन तर, नाही तर लग्न नाही करीन मी. मी त्या बिना राहू नाही शकत.
तुला काय वाटते, मी राहीन त्या बिना? हा, मी राहू शकतो तुझ्या बिना?
हो ना मन, मला माहीत आहे ना तू मा बिना नाही राहशील म्हणून. म्हणूनच तर तुला एवढं प्रेम करतो मी.
तू टेन्शन नको घेऊ. तू मला फक्त आता 3,000 रुपये आणून द्या जोक. मग आपल्याला एक बार जॉब लागला की मग मी तुझ्या संग लग्न करीन. तुला फुलात ठेवीन, फुलात राणी बनून राहशील तू माझ्याजवळ राणी.
राणी नाही रे, तुझ्यासोबत तर महाराणी बनून राहीन मी.
हो, महाराणीच.
पाय बरं अमन, मी त्या बिना राहू नाही शकत. मी तुझ्यासोबत लग्न करीन.
हो ना, मी तुझ्याच संग लग्न करणार. एक बार जॉब तर लागू दे माझ्या चांगला.
हो, तुझ्या जॉब लागेपर्यंत वाट पाहतो मी. काही ना काही करून माईबाबाला मी म्हणवतो. पण तू लवकर कामाधंद्याला लाग बा, लवकर लाग कामाधंद्याला.
हो, मी त्याच फिराकमध्ये आहे. तू टेन्शन नको घेऊ. तू आणले ना पैसे, दे मला.
हो, आणले आणले, देतो. पण काय रे, तुला तर तुझे कॉलेज बी पुरं नाही केलं, अर्ध्या मधातच कॉलेज सोडून दिलं आणि तुला कोण जॉब देईन रे?
नाही नाही, करत आहे ना मी, कॉलेज बी करत आहे मी ना. आपल्या कॉलेजमधून नाव काढलं, दुसऱ्या कॉलेजमध्ये टाकलं. करत आहे मी, कॉलेज बी करत आहे.
नाही, तू लवकरात लवकर जॉब ढूंढ, नाही तर एखादा पोरगा आला चांगला आणि मायबापाला पसंत आला तर माझ्या मायबाप लग्न करून देतील बरं, आणि मी नाही बी नाही म्हणू शकीन मग.
तू मावर भरोसा ठेव. काऊन, तुझ्या मावर भरोसा नाही आहे का?
नाही रे, तुझ्यावर तर लय भरोसा आहे. मा स्वतःहून जास्त माया तुझ्यावर भरोसा आहे. पण टाईम नाही आहे ना, टाईम नाही आहे. हा टाईम निघून गेला तर डबल नाही भेटीन. म्हणून म्हटलं लवकरात लवकर जॉब ढूंढ आणि मा घरी ये तू आणि मा आईबाबाले म्हण की मी लग्न करतो म्हणून आनंदीसोबत. लवकरात लवकर जॉब ढूंढ तू, मा हात मागायला ये लवकर मा घरी.
हो, तू लई टेन्शन घेतो पण आनंदी, लयच टेन्शन घेतो तू.
अमन, तू काहीच टेन्शन नाही घेत, काहीच टेन्शन नाही घेत तू.
पहिले तू मला सोड, कोणी पाहिन तर काय म्हणेन, सोड पहिले.
पाहू then लोकायले, काय म्हणतील लोक? प्रेम करतात म्हणे एकामेकावर, काय म्हणतील?
पण हे गावातले लोक आहे ना, हे नाही समजतील आपल्या प्रेमाले, नाही समजतील.
नको समजू तू, मला लोकांचे काही घेणं नाही आहे, मला तुझ्या घेणं नाही.
आनंदी, इथून चाल, इथं कोणी येऊ शकते, आपल्याला कोणी पाहू शकते बोलताना. चल थोडं सिटीमधून घुमून येऊ. तुला गुपचूप आणि पावभाजी बी चालतो, चाल.
हो, चाल.
पैसे तर आणले ना तुला घरून?
हो ना रे, किती वेळा म्हणशील पैसे पैसे? 100 वेळा म्हटलं तू ना, पैसे आणले का, पैसे आणले का? हो ना बाप्पा, आणले ना.
नाही, असंच विचारलं मी ना. चाल. देऊन देते पैसे माझं, पळून गिळून जातील त्यापासून. दे माझं, मीठ होतं बरोबर.
हो रे, बॅगमध्ये आहे मायावाला.
बॅग कुठं आहे?
अरे बाप्पा, पाय तुले भेटायच्या घाईघाईमध्ये खुशी खुशीमध्ये आली मी आणि बॅग घरीच भुलून गेली.
काय आनंदी, का पागल आहेस का तू? किती भुलक्कड आहेस तू. तू बॅग भुलून आली, पैसे खूप भुलून आली घरी. मला वाटलं तू पैसे घेऊन येशील म्हणून मी आलो तुला भेटायला.
का रे, तू का मला फक्त पैशासाठीच भेटायला आला का?
नाही नाही, तसं माय मन होतं तुला भेटायले म्हणून मी आलो, पण मला पैशाची गरज होती ना.
आज नाही आणले, उद्या आणून देईन. तू का मावून जास्त का पैशाला व्हॅल्यू देतं का?
पण नाही ना, तो माणूस वाट पाहू राहिला ना.
<laughs> अरे मी ना मजाक केली. आणले मी ना पैसे आणले, बॅग ते तिथं ठेवला आहे, देतो तुला, थांब.
तू ना तर माझ्या जीवच काढून दिला होता एकदम. मला वाटलं बिना पैशाचीच आली का तू.
डबल काढले तुला पैसेच.
हां, आता हे पटलं ना बुवा आपल्याला. दे मग पैसे.